गेला का हो हा आरतीले? रामा नेलं वाटते बाई. बाई यातले मोदक कमी आहेत का? नाही हो ना.
अरे आई याच्या पहिले पटकन पटकन खाऊन घेतो. हे तीन मोदक काढून आणले मी ताटातले, नाही तर मग मला तीन मोदक थोडी भेटत होते, मला ते एकच भेटत होता. मी तीन तीन आणले उचलून, आईचं लक्षच नाही. आता पटकन खातो आणि पट पट ganpati तो चालला जातो आरती करेली, आईले माहितीही होत नाही. <laughs> किती मस्त लागतात हे मोदक. हे त्यातला तो गोड निघते की नाही पुचूक असा, <laughs> तो लय मस्त वाटते मले. मस्त लागतात हे मोदक, पटकन पटकन खातो बा.
ओय बाय, का रे ओती बसेलच का तू? चालला आरतीले?
अरे अम, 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 हो हो, लपून ठेवतो मोदक, लपून ठेवतो. हा, जा ना जा ना तुम्ही पुढे जा ना काकू, येतो ना मी येतो. हो हो, जा जा.
काय लपून राहिला मग? काय खाऊन राहिला? मला काय लपून राहिला बाबा? मी का मागतो का तुले? हा.
<laughs> नाही लपून नाही राहिलो कुठे कुठे काय काहीच नाही. हा, आई गेली गेली आरतीले, मगच गेली. जा ना जा.
होय बाई, आता तर मी तिथून आली, तू माय आलीस तर नाही? मग कोई गेली?
आ- आताच गेली. आ- नाही लय वेळची गेली.
सांग बाई, मी मी इकडल्या गल्लीतून गेली वाटते ते. सांग, मी इकडून आली आणि ती इकडून गेली वाटते. काय हो माया फुकटचे चक्कर. बरं चाल ना रे पोरा, तू चाल ना.
अ, हो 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 येतो येतो मी येतो, जा जा जा. हुश, वाचलो. नाही तर या काकून तर आईले पहिले सांगून दिलो असतो, रामानं कोण आरतीच्या पहिले मोदक खाल्ले म्हणून.
का रे?
आई गेली गेली आई आरतीले, जा.
अ रामा, मी आईच होता माग उभ्या. मग काय होते मोदक घेऊन होती कोण आणले तीन मिनिट तीन मोदक ना त्या ताटात कोण नाही ठेवले?
अ, अ, मी अ, अ, म- म- म्याने आणले, कोण आणले माहित नाही मला.
का रे ओ खोटे, हा म्हणतो मै आई गेली आणि घरीच काय पाय हो, मी बोलायला आली तुला तर हा काय म्हणे मै आई गेली म्हणे.
अहो माय ते मोदक माग होते ना, तेच करून राहील ती. चला झाल्या का सगळी तयारी झाली का आरतीची? चला ना मग.
असं मोदक खाऊ राहिला चोरून चोरून नाही म्हणून मागं प्लेट लपवलती नाही का रे मी आली तर? हा.
ह्या मा आरती राहिली ना आ म्हणूनच म्हणून मी ताटातले मोदक कमी झाले, माझ्या ध्यानातच नाही. का रे कोणी आणले तो काढून?
अ, अ, म- मग मग आज आणले, म्या खाल्ले नाही, उष्टे नाही केले. तुम्हाला ना उष्ट करू नको, उष्टे नाही केले, आणून ठेवले फक्त. अ, अ- अ- असेच ठेवले. घे ना घे.
पाय हो यानं उष्ट केलं खायला आणले यानं. सांग नैवेद्यासाठी केलं असं करतात आज ना. लहानच का तू, तुला समजत नाही? आरती झाली की भेटतच होते ना.
जाऊ दे व, लहान आहे, जाऊ दे, बोल नको, जाऊ दे. आ, त्यानं खाल्ले काय देवानं खाल्ले काय एकच आहे. जाऊ दे, खाय रे बाबू, आता घेतले खायला तर खाय आता. ते गोष्टी नको ठेवू त्या नैवेद्य ताटात. राहू दे, जेवढे आहेत तेवढे तेवढेच घे प्रसादाले.
सांग बिचारे, बरोबर मोजून एकवीस केले मी. एक तर बरोबर एकवीसच झाले ते, शिल्लक झाले नाहीत ना. उकडीचे केले ना साजरे. हं. यानं पाय नको आणले, माझ्या झालं नाही. माझा अं, तीन मोदक कमी नाही होत का त्या नैवेद्याच्या ताटात? कसं आहेस रे तू?
जाऊ दे वा, जाऊ दे, त्याला बंद गेलं खाल्लं, जाऊ दे. घे जेवढे आहेत तेवढे. चल मग, चाल, सगळेजण जमले आरतीले. चल ना मग, आज मला वावरात जा लागते बिचारे. चालत नाहीस का? आजही घरी राहतो का हो तू आज? अं, हो का आला नाही का तुले?
आला ना माय, पण हे मोदकाचं महाग आलत ना, म्हटलं मग मोदकाचं आलं तर काय नाही म्हणा, म्हणून मोदक करून दिले. आता जाऊ ना मग. कोण तू कोणा चालली?
गोविंद बाबाच्या नदी खाली आहे बा आम्हाला.
अहो, आम्ही इथंच चाललो.
असं काय मग, चाललं मग सगळं जाता येते, आरती करून जाऊ मग. समजा घरी जायच्या राहिले. नाही सांगितलं आम्ही आरती करून येतो म्हणून. डेली माहिती आहे आरती केल्याशिवाय येत नाहीत म्हणून बाया. सांगितलं आरती करून येतो म्हणून. चल मग आरती करून जाऊ मग समजा जणी. धंदा झाला असेल ना?
हो, धंदा झाला नाही मला. अपुरा घे, जाऊ दे ते, तू खाऊन घेतो ते. आणि तो डबा बांधून तरी ठेवला हा? शाळेत चालला जातो मुकाट्यात, आणि तिकडून आला ट्युशनला जातो, चाबी ते अटकून देतो.
याचे बाबा गेलेच नाही ऑटो घेऊन नाही?
माहिती सकवूनच गेले आज ते दिले तिरी पाळी ना स्पेशल, ते याच्या घरचे गेले ना, तो तिकडल्या वाड्यातला हा नाही का हो, काय नाव आहे माहिती त्याचं? आता यंदा साल लग्न झालं, त्या डायरा बाजूला आहे ना पोरग.
जगदीश.
हा माय, जगदीश ध्यानात येत नाही माय. आपण जग्या जग्या म्हणतो त्याले. आता लग्न झालं, आता ते बायकोच्या देखता काय जग्या जग्या करा. ते जगदीश माय हो, त्याच्या तो गेला ना बायकोला घेऊन दर्शनाला गेले ना माहिती ganpati ला कुठे, त्याची स्पेशल टिरी पाली. सकूनच गेले माय बाई पाच वाजता.
असं काय माय बाई हो. हं, बरं आहे बाई तेच बरं आहे माय. नाही नाही इकडे जाऊ दे तिकडे जाऊ दे, आपलं काय माय, उठलं की धंदा करा आणि वावरान पया. जाऊ दे बाई, जाऊ दे, बरं गेला तर. चल बाई आरती कर, चल माय, अजून मग वावरात जावं लागतं.
हा चल चल रे पुट्ट्या, तिथून ते आता तिकडून आला खाजो घेते आजचीच तारखे, चल.
<laughs> हो, भातच खातो ना, थंड झाले की गोड नाहीच लागत मग. आई, उकडीच्या मोदकावर एक तुपाचं तूप दे ना मग उलसक उलसक तूप टाक ना याच्यावर. तूप टाकलं की चांगला लागते. नाहीतरी आता खास लागते तर मग आताच खाऊन घेतो ना. उगाच थंड झाल्यावर खाल्ल्यापेक्षा गरम गरम चांगला लागते.
का कुठे गेल त्याची दिसल्याच नाही माय बाई. आरतीला नाही काय नाही, आणि तसे घरी नव्हत्या, पोरीच्या घरी गेलत्या नाही? अब हो शांता, मा लेकीच्या अंग गेलती ना, मा मधल्या पोरीले पोरग झालं ना. असं का माय बाई वा. पहिली पोरगी आहे वाटते तिले नाही का पोरगच आहे पहिलं? अहो पोरगच आहे हो, आता दुसरे पोरगच झालं. माय तिला पोरगी पाहिजे होती हो. म्हणे मा एक पोरग आहे, आता पोरगी झाली की सारं अं, बरोबर होते म्हणे, मग पोरग पोरगी कुटुंब कंप्लीट होते म्हणे. म्हटलं माय ते का देवाची देण आपल्या का हातात आहे. बरा भावाला भाऊ झाला. मग सव्वा महिना व्हायला मला लेकी जोडत होती मी. असं का? हो ना, मस्त म्हटलं मी दोन तीन खेप इकडे आलती, अं, तर तुम इकडे बाया सांगेल आलती ज- मी तर तुमच्या घराला कुलूपच दिशी. मी विचारले होतं त्या येले त्या राजकुमारच्या बायकोले, म्हणलं का व, हे म आते बाई दिसत नाही कुकडे गेल्या, तर म्हणे पोरीच्या घरी जायला, पोरीच्या घरी. म्हटलं माय कायला जायला, असं काय नातू झाला नाही? हं, बरं झालं, चांगलं झालं. प- तब्येत कशी आहे पोरीची, नातू कसं आहे? ह साजरा आहे हो, साजरा आहे, समजा साजरा आहे हो. पाहुण्यानं परावेट दवाखान्यात डिलिव्हरी केली म्हणलं हो. अं, आता म्या म्हणलं होतं जसं अं, इकडे आ तर दुसरा टाइम आहे तर जसं पहिली डिलिव्हरी तेनच केली, आता माझा दुसरीच्या बाबतीत म्हणलं मा- आणतो जसं, तर नाही म्हणे पाहुणा म्हणे राहू द्या म्हणे, आमच्या इकडे दवाखाना साजरा आहे म्हणे, अतिच करू म्हणे. अं, या बारे नाही खर्च व शांता माझा बाहेरच लावला. परावेट दवाखान्यात स्पेशल रूम होती माय बाई हो. असं का, चांगला आहे ना, चांगला आहे चांगला आहे. जवळ असं असतं पाहिजे माय समजदार, म्हणजे पोरीचं टेन्शन नाही राहत. हो बाई माय जवळ लय साजरा आहे बाई, काही म्हण. अं, हा लाईना जरसा टेळेल आहे बाई हो, लय तरात देते व माया पोरीले, लय उपट तो द्यायचा आहे ना व, परत त्याचं खानदानच तसं आहे हरामखोर. अव हे बाय माय दोन्ही मोठ्या जवळले जेवढं केलं नशीन ना म्या तेवढं लाईनेले करतो ना बिचारी, तरी पाहिला तू निरानी ना पोरीले तर असंच देते बाई. अ एखादा निघतेच बिलंदर. <laughs> अं, जाऊ द्या. अं, तसं चांगलं आहे ना, येसन गिसन नाही काही नाही आहे ना, साजरा आहे हे म्हणत ना तुमचा पोरगा म्हणे ना अं, अं, जवाई साजरे आहेत म्हणे. जशी आजकाल कसं आहे ते बाई, स्वभाव जरसा तेळेल ताळेल चालते पण व्यसन नाही पाहिजे, आ काही वाईट वक्त नाही पाहिजे, नाही तर माय आजकाल तेच लय भारी आहे. नाही व्यसन नाही तसं त्याला अंदी मंदी पेते दारू हा. असं काय म्हणता नाही जसं नाही असं नाही म्हणून हायच नाही कायच. अं, पण माय मोठे दोन्ही जवळ ह्या बाय सुपारीच्या खंडाचं व्यसन नाही माय मोठ्या जवळ नाही ना मंदी वाले नाही, लय सज्जन माणसं आहेत ना बाई. हा लाय ना जरासा खाय मोठे लोक आहे, त्याची भली गुरमी आहे त्याले, मोठे लोक आहे मोठे लोक आहे. मग पोरीले हलकट पायत राहते. आता तर ती आलती ना तर सांगे म्हणे मा हमेशा मला बोलतात अं, भिकाऱ्याची केली गरीबाची केली तुला काही कळतच नाही. आता त्याच्या घरी मोठं मोठं हाय माय बाई समजा जसं ते वसता गिसता आता नॅरो नॅरो जसं आता ते मागा मागाचं अशीन बाई काही, तर हिला काही कळलं नशीन कोणतं काय त्यातलं काही. तर सांगे बाई तर मला म्हणे समजायच्या देखता बोलले म्हणे मै सासू हाशे म्हणे ननद म्हणे अं, हलकटासारखी बोलली, वहिनीला काही समजत नाही, अं, नशिबानं भेटलं. म्हटलं तर म्हणलं तर म्हणलं बाई हो म्हणा त्याला म्हणा हो बापा मा नशीब साजरं होतं म्हणून तुमच्यासारखे लोक भेटले, झालं म्हटलं बाई काय करायला लागते. लढे बाई पोरगी. अ, अ, पैशाची गुरमी आहे जशी नाही. अ, मग त्याला म्हणा तुला काय दिसलं नव्हतं का, फुटका झालता का म्हणा डोरी डोयानं, आ पाले आलता तर का कुठे काय तुला काय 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 हिच्यात नेऊन दाखवलती का म्हणा पोरगी अति झालता ना पायाले त्या वक्ती का तुला लय ब- डोळ्यात भुरळ पडली ती का म्हणा तुला. आता समजते तुले गरीबाची आहे धमकेची आहे, करायच्या वक्ती नाही समजली का, भेटली नसेल तिकडे कोणी म्हणून आलता म्हणा ती. ही नाही साजरं बोलावं आता. नाही ना बाई पोरगी बोलत नाही, लय गरीब आहे. तू आता पाहिली माय बोलते का तुमच्या वावरात अशी पण खालची मान वर तरी करतात का माई तिन्ही पोरी पाहिलं नाही का? हा? समजा गाव राव काढते मा पोरीचं पण ते घरी बी तसेच राहतात ना बाई, लय गरीब होऊन राहते हो माई पोरगी, त्याचा फायदा घेतात ते. अज्जात बाई तिची ननद माय पाय इतकी अज्जात आहे व, मा पोरी संग रातंदीच भांडत राहते. सांग काय करा. लग्नाला आली असेल ना, लग्न करून टाका, जाय दे काय जाय म्हणा नवऱ्याच्या घरी, बसते ते केस लुसत. <laughs> हो लय आहे मोठी हेडगांबा. काय शिकून राहिली ना माय, काय शिकून राहिली तर लग्न नाही केलं, लय पंचवीस सव्वीस वर्षाची उपर झाली की मी तर म्हणतो. मग काय तर माय अशी दिसते व, डबल हड्डीची आहे ना, मग काय तर आता सध्या दोन लेकराची माय दिसते.
बाय बाय हो shantabai लय दूर चक्कर मारला.
आ अहो इकडे बाया सांगायला आलती मी निंद्याले, सोयाबीनात लयच तण झालं बाई, निंदाच लागते आम्हाला. आलती बाया सांगायला तर आते बाई दिसल्या तर बसली. <laughs> तू काय काय चालू आहे माय चालू?
काय नाही, मी आलती इकडे, मले काम होत. <laughs> अहो काही नाही, ते हिच्या घरी देत असतो मी, दुधाचा उकळा लावता मागच्या बारी ना, आणि तिचे पैसेच राहिले ते द्यायचे, तर म्हणून तिला विचारायला आली की माय पैसे सांगून दे एकदाचे, मी प- पिंकीच्या अंग पाठवून देतो, नाही तर कसं राहिलं तर राहून जाते, म्हणून मी तिच्या घरी पैसे आली आता.
सुमनच्या घरी लावता का?
हो दुधाचा उकळा लावता. आता डबल <laughs> डबल सांगलं तिले की एक लिटरचा, आता नाही म्हटलं तर मी पिंकीच्या बाबाले, पण पिंकीच्या बाबा नाही आता बंद नको करू, पण तू घेत जाय दूध, साजरं राहते, कॅल्शियम राहते. <laughs> आता सांगा होईन का आमची गाय अं, अं, आटली ना, नाही तर घरचं दूध बरं राहते.
हं, तर तिले म्हटलं तर मागचा हिशोब सांग बाई, आणि आताही म्हटलं एक एका लिटरचा उकळा आमचा रोजचा लावून घे. <laughs> अं, ते आता पिंकीचे बाबा म्हणतात दूध घेत जाय, दूध घेत जाय, साजरं राहते.
नाही हो बरोबर आहे द्यायचं, हो कॅल्शियम भेटते ना दुधातून, मग काय तर साजरा आहे ना, चांगला आहे ना. अन ते देते सुमन दूध साजरं देते बरं, काल आता पाणी तर तेवढं घालतातच नाही, पण दूध साजरं देते ते.
म्या लगेच दिलं ना तिच्या घरचं, हो मस्त जडी जडी साई येते, हो लय साजरं दूध देते तसं एका परी.
काय लिटर चांगलं मग माझं तिनं साठ रुपये लिटर घेतलं होतं. हा आता पासष्ट केलं माय बाई. हो सांगे मागचा हिशोब साठ न केला, हा, आता म्हणे वाढवले म्हणे भाव म्हणे बाई. अं, म्हटलं वाढव बाय, मी म्हटलं म्हणून तर म्हटलं तर पिंकीच्या बाबाला की लावत नाही, सांगा आता पासष्ट रुपयाचं दूध रोज पुरते का, पण ते ऐकतच नाही, ते म्हणतात नाही साजरं राहिलं साजरं. काय काय माय.
नाही व बरोबर आहे, हं, मला बी आलं कानावर, हं, साजरा आहे, चांगली गोष्ट आहे, पेत जाय दूध आणि काळजी घेत जाय जरा, हावरटपणा कमी करत जाय आता. बोललं तुला आवड आहे बाई पैसा कमवायची, नाही पोंगी इथं इथं वावरा नाही जातो, घरचं करतो, आता जर जीवाला जप काही दिवस तरी.
आ? <laughs> हो ते बाई आता काय जीवाला जपणे आहे. <laughs> तुम्हाला खरं सांगलं?
सांग माय, अशा गोष्टी का लपत असतात काय? आ? <laughs> आता काय दोन चार महिन्यांनी सांगायला लागत नाही, दिसतेच लोकायले. <laughs> अव मले अं, कोण सांगलं काय माहित बाई, पण मला सांगलं हापशीवरच सांगलं की मिनाल दिवस आहेत म्हणून. मला फार सुद्धा माहिती बाई.
<laughs> हो तुमच्या पोरीची डिलिव्हरी काय झालं हो तुमच्या पोरीला सांग विचारायच्या आधी यादही नाही माय मले. बाईक पणाला गेलते ना पोरीच्या अंग?
अहो पोरग झालं मा पोरीले.
असं का? फार चांगलं माय बाई, पहिले पोरगच आहे ना तिले?
हो पहिले पोरगच आहे. आता त्यातल्या त्यातच ऑपरेशन केलं मग पोरीनं. हो ते म्हणे डबल डबल घोरणे म्हणे त्रास म्हणे आई म्हणे डबल डबलचा तिची सासू म्हणे डबल डबलचा त्रास केल्यापेक्षा याच्यातच करून टाका. आता दोनच पाहिजेत माय, आता काही तिसऱ्याचा काही विचारच नसते. ते दोनच अं, त्याचं पक्कच होतं आम्हाला दोनच पाहिजेत, पोरगी हो का पोरग हो जसं. तर त्याची जर त्याच्यात असती तर ते ऑपरेशन बी केलं.
हो का? हो का? असं नाही, बरोबर हो बरं आहे. मी पाहिन बाई, तसंच करीन बाई.
तू आतापासून नको विचार करू, तू तुला विचार कर पहिले. बरं म्या काय म्हटलं, बरं आता तुले म्हणा की नाही माय, अं, तू येतं घेतं का निंद्या गिंद्याले कसं काय हाय तुला, तू मी फक्त विचारून राहिली हो माय बाई. तुला असंच लई येजू नाही तर नको येऊ एका परी विचार होता घरी तर बोले, कारण माग वावरात निंदाचं अर्जंट आहे माझ्या सोयाबीनात बद बद तण झालं म्हणतात. मी तर गेली नाही पण हे सांगत हे निंदलं नाही तर काही फायदाच नाही. ते तण वर आहे आणि सोयाबीन खाली आहे. या झडीनं निरा पाण्यानं बाई निरा पाणी लागूनच बसलं, सोयाबीन पिवळंही पडलं आणि तणही बद बद झालं हो माय बाई, निंदाच लागते म्हणतात. म्हणून हे बायाच पाहायला आलती. येशील का मग निंद्याले?
अं, चालते ना माय, मी का आतापासून का घरी थोडी बसणार आहो. काय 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 हे आहे का? <laughs> नाही नाही निंद्याला यायला काय घोर आहे, येतो ना मी. हो.
आता बाई येसा ना मग सकाळून जा सक लवकर जाऊ म्हणलं म्हणजे कसं अं, बरं राहते, दे काही पाणी येते तर काय होते काय अडीच वाजेलो. हा हा चालते ना. हो आमची पातच सांगून राहिली का एकट डुकट बाहेर येऊन राहिली? पातीच म्हणलं होतं म्या, म्हणलं अं, मुकरदमा संगच बोलून घ्या, पण माहिती म्हणे की आमची पाती इकडे गेली ना, आमच्या बाया अर्ध्या तिकडे गेल्या न अर्ध्या अर्ध्या महालक्ष्मीला गेल्या न अर्ध्या धमकाय. म्हणलं जितक्या आहे तितक्या द्या. तर त्या भाऊचं काही नानू गुण नानू गुण दिसलं मला. मी म्हणलं जाऊ द्या आपल्या अशाच बाया जमा करा आणि घेऊन जा, कारण आते बाई मावाला तणलं झालं. आता कसं आहे ही दोन चार दिवस उगाळ आहे, अजून पाणी सांगेल आहे म्हणतात, अजून पाणी आलं तर मग तो काही बोलाच लागत नाही. म्हणून म्हणले दोन चार दिवसात तीन दोन काढून घेतो. मग आता सकाळ सकाळून जाऊ मी. चल बाई येतो मग मी दु- अजून विचारतो ना पद्माले म्हणतो, पद्मान पद्माची सून येते का काय सांगा, दोघी सासून आल्या की बरं राहते.
हो घ्या घ्या पद्मा बैल घ्या, लय काम करते ते. तिची सून काय सांगा बाई येईन की नाही ते. मग तिची सून घरी नाही हो shantabai, तिची सून माझ्या घरी जायला, तिच्या माझ्या घरी महालक्ष्मी असतात तिथंच जायला, ते आलीच नाही अजून.
हो का व? असं का? बाय तर नाही विचारून जाऊन आली गेली संध्याकाळी आपण सकाळी येईन का नाही तर मग अजून पाहायला लागेल. लय बाई बाया पाहिली बाया माय पाय जड दुखून राहिल्या बाय. ज्याच्या त्याच्या घरी पातीवाल्याला सांगलं तर बरं राहते, पण ते पातीवाल्याचं नाणं गुण असले ज्यानं साऱ्या बाया जमा करून राहिले. इमली नाही म्हणे, इमली म्हणे नाही म्हणे मांग लेकरायनं मोदकायचं दिलं म्हणे, मी काही येत नाही. तिला म्हटलं चाल मोदकायचं दिलं म्हणजे का तुका बसतं का म्हटलं घरी, काय होऊन राहिलं म्हटलं मोदक कर आणि चाल का दिवसभर कुठे तू ganpati जोड बसून राहिली तर येतं म्हणे. मग ते आहे मन करणं लागे तू आता जशी सरिता येते आत्याबाई अशा सात आठ जणी जाऊन भराभरा नेन लगे चाललं दो- दोन अडीच वाजता घरी आहे का परी.